2025 घटस्थापना आपण कधी करायची आहे आणि या मुहूर्तावरच करा घटस्थापना. गणपती बाप्पा येऊन गेलेले आहेत, पितृपक्ष पंधरवडाही आता संपलेला आहे आणि आता ओढ लागलेली आहे नवरात्रीच्या 9 रूपांची पूजा आणि विशेष म्हणजे 9 कलरच्या साड्या. 9 कलरच्या साड्या ह्या स्त्रिया परिधान करत असतात, देवीला घालत असतात, त्यामुळं तो एक वेगळाच आनंद असतो. मात्र ह्यावेळेस नवरात्र जे आहे ते 10 दिवसाचं आल्यामुळं एका देवीचं जे रूप आहे ते 2 दिवस आपल्याला त्याची पूजा करायला लागणार आहे आणि एकाच कलरची साडी 2 दिवस घालायला लागणार आहे. तर याविषयीची माहिती मी माझा एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, 10 दिवसाचं नवरात्र. तर या 10 दिवसाच्या नवरात्रामध्ये ह्या कलरची माहिती पूर्ण मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. आता पाहूया आपण की नवरात्राला आपण घटस्थापना कधी करायची. सर्वपित्री अमावस्या संपते आहे ती रविवारी 21 सप्टेंबरला रात्री 1:23 व त्यापुढे अश्विन प्रतिपदा तिथी सुरू होत आहे. मात्र उगवती प्रतिपदा ही 22 सप्टेंबर सोमवारी आली आहे आणि ती 22 सप्टेंबरला रात्री 2:57 ही प्रतिपदा तिथी आहे. म्हणून आपण उदयतिथीनुसार 22 सप्टेंबर सोमवारी घटस्थापना आपली करायची आहे. देवीचे जे 10 दिवसाचे घट आहेत ते आपण बसवायचे आहेत. त्याची पूजा कशी करायची, त्याचे शुभमुहूर्त, त्याचे मंत्र, त्या घटस्थापनेच्या विषयीची पूर्ण माहिती, घट बसवायचे कसे, घटावर आपण कोणते धान्य पेरायचे याविषयीची माहिती माझे सर्व व्हिडिओ आहेत ते यूट्यूब चॅनलवर छोटे मोठे दोन्ही शॉर्ट व्हिडिओ आणि मोठे व्हिडिओसुद्धा आहेत, ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तर 22 सप्टेंबरला जो सूर्योदय आहे तो सकाळी 6:09 सूर्योदय होतो आहे. सूर्योदय सांगण्याचा उद्देश म्हणजे सूर्योदयापासून आपण कोणतंही कार्य करायला सुरुवात करायची असते, त्यामुळं आपण घटस्थापना जी करायची ते सूर्योदयापासून करायची आहे. तर सूर्योदयापासून घटस्थापनेचा जे काही शुभमुहूर्त आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतो आहे. त्यातला पहिला शुभमुहूर्त आहे तो सूर्योदयापासून म्हणजेच सकाळी 6:09 ते सकाळी 7:40 हा पहिला शुभमुहूर्त आहे. ज्यांना सकाळी लवकर कामावर जायचं आहे, ज्यांना शेतात जायचं आहे कामासाठी, त्यांना ज्यांना गडबड आहे ह्यांनी ह्या मुहूर्तावर, या शुभमुहूर्तावर, सकाळच्या शुभमुहूर्तावर आपण घटस्थापना करायची आणि मग आपल्या कामाला गेले तर काही हरकत नाही. तर हा सगळ्यात पहिला शुभमुहूर्त आहे आणि त्याला कोणतीही अडचण नाही, अगदी शुभमुहूर्त आहे आणि ह्या मुहूर्तावरच आपण घटस्थापना करावी.
त्यानंतरचा दुसरा शुभ मुहूर्त आहे तो 9 वाजून 12 मिनिटापासून तो 10 वाजून 42 मिनिटापर्यंतचा दुसरा शुभ मुहूर्त आहे. ह्या दुसऱ्या शुभ मुहूर्तावर सुद्धा तुम्ही घटस्थापना करू शकता. त्यात सगळ्यात महत्त्वाचा जो असतो तो अभिजित मुहूर्त. अभिजित मुहूर्ताला कोणत्याही वाईट काळाचं कोणत्याही याचा परिणाम होत नाही, त्यामुळं शक्यतो कोणतंही कार्य करताना आपण अभिजित मुहूर्तावर करायचं आहे. मग अभिजित मुहूर्त जो आहे तो सकाळी 11 वाजून 49 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटापर्यंतचा सकाळचा शुभ मुहूर्त आहे. ज्यांना सकाळी लवकर उठायला होत नाही त्यांनी या शुभ मुहूर्तावर, अभिजित मुहूर्तावर आपण घटस्थापना करायची. आणि तिसरा जो शुभ मुहूर्त आहे तो 12 वाजून 38 मिनिटापासून ते सायंकाळी 6 वाजून 18 मिनिटापर्यंत, म्हणजे जोपर्यंत प्रतिपदा तिथी आहे तोपर्यंत, त्यातल्या त्यात संध्याकाळी सूर्यास्त होतोपर्यंत 6 वाजून 18 मिनिटापर्यंत आपण ह्या तिसऱ्या शुभ मुहूर्तावर आपण घटस्थापना करायची. ज्यांना सकाळी लवकर होत नाही त्यांनी संध्याकाळी करा. ज्यांना संध्याकाळी लवकर होत नाही, कामावरून यायचं असेल वगैरे काय अडचणी असतील तर संध्याकाळी 6 वाजून 18 मिनिटापर्यंत सूर्यास्त होतोय तर सूर्यास्ताच्या आतमध्ये आपण घटस्थापना केल्यास उत्तम. त्यामुळे आपण ह्या सांगितलेल्या शुभमुहूर्तावरच आपण घटस्थापना करायची. आता जे राहू काळ आणि यमघंट पाळतात त्यांच्यासाठी तर राहू काळ सकाळी 7 वाजून 40 मिनिटापासून ते सकाळी 9 वाजून 11 मिनिटापर्यंत हा राहू काळ आहे. जे राहू काळ पाळणारे आहेत त्यांनी सकाळी 7 वाजून 40 मिनटं ते 9 वाजून 11 मिनिटापर्यंत घटस्थापना आपण मधल्या ह्या वेळात करायची नाही. सकाळचा 7:40च्या अगोदरचा मुहूर्त आहे किंवा 9 वाजून 11 मिनिटाच्या पुढचा मुहूर्त आहे त्या मुहूर्ताचा आपण वापर करायचा आहे. यमघंट पाळणाऱ्यांसाठी 11 वाजून 59 मिनिटापासून ते 12 वाजून 38 मिनिटापर्यंत यमघंट आहे. आणि यमघंटेच्या वेळेच अभिजित मुहूर्त असल्यामुळे अभिजित मुहूर्त असल्यावर कोणताही वाईट काळाचा त्याच्यावर परिणाम होत नाही, त्यामुळे यमघंट पाळायची काही गरज नाही. आणि यमघंट पाळणाऱ्यांसाठी अभिजित मुहूर्तावर तुम्ही जर आपली घटस्थापना केली तर कोणताही त्याला अडचण येणार नाही. म्हणून अभिजित मुहूर्तावर आपण घटस्थापना करून आपण या नवरात्रीचा घटस्थापनेचा आनंद घ्यायचा आहे, दुर्गा मातेच्या पूजनाचा आनंद घ्यायचा आहे, घटस्थापना करायची आहे. घटस्थापना माझे व्हिडिओ आहेत घटस्थापनेचे, ते पहा. त्यामध्ये घटस्थापना शास्त्रोक्त पद्धतीने कशी करायची, घटस्थापना संकल्प करून कशी करायची, घटस्थापना घरच्या घरी आपण साध्या पद्धतीने कशी करायची याविषयीची माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. ते सुद्धा जुने व्हिडिओ आहेत, ते अवश्य पहा.
तर अशा प्रकारे आपण ह्या अभिजित मुहूर्तावर आणि ह्या सांगितलेल्या शुभ मुहूर्तावर राहू काळ आणि यमघंट सोडून, यमघंट काय सोडायची गरज नाही, कारण यमघंट त्यावेळेसच अभिजित मुहूर्त असल्यामुळे यमघंटाचं काही त्याच्या पुढे चालणार नाही. त्यामुळं राहू काळ हा फक्त एकच आपण पाळायची गरज आहे. तो सकाळी 7:40 ते सकाळी 9:11 हा काळ आहे. बाकी तुम्ही पूर्ण दिवसभर घटस्थापना करू शकता आणि या वेळेत आपण घटस्थापना करून दुर्गा मातेची आपण पूजा करायची आहे आणि दुर्गा मातेला प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम दुर्गा माता भ्यो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.